एक राज्य एक गणवेश या योजनेचा निषेध करून राष्ट्रवादी महिला आघाडी शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. एक राज्य एक गणवेश या योजनेबाबत तक्रारी असल्याचा जिल्हाध्यक्ष संगीता हारगे यांचा आरोप. महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी सांगली कार्यालयात एक राज्य एक गणवेश या राज्य सरकारच्या योजनेच्या तक्रारीबाबत निवेदन देऊन राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाने यावर्षीपासून एक राज्य एक गणवेश योजना अंमलात आणली. शाळा सुरू होऊन 1.5 महिना झाला तरी अजून मुलांना गणवेश मिळालेले नाहीत आणि ज्यांना मिळाले त्यामध्येही बऱ्याच त्रुटी आढळून आल्या आहेत. इयत्ता 5वी ते इयत्ता 7वीपर्यंतच्या मुलींना सलवार कुर्ताऐवजी स्कर्ट व टॉप आणि मुलांना शर्ट चड्डी हा गणवेश दिला जात आहे. प्रत्यक्षात मुला-मुलींचे माप न घेता अंदाजे एकाच मापाचे गणवेश देण्यात येत आहेत. मुलींची उंची व शारीरिक ठेवण आणि दिलेला गणवेश यामध्ये बरीच तफावत आहे. अत्यंत कमी उंचीचे कपडे घालणे मुलींना अवघड व लज्जास्पद वाटत आहे. याबाबत पालकांनी नाराजी व्यक्त करून आमच्याकडे तोंडी तक्रार केलेली. त्यामुळे होतकरू गरजू आर्थिक दुर्बल असणाऱ्या पालक व विद्यार्थ्यांच्या या योजनेमार्फत राज्य सरकारने चेष्टा मस्करी केली आहे. लाडक्या बहिणीची योजना आणणाऱ्या राज्य सरकारला मात्र बहिणीचे लाडके भाचे आणि भाची यांचा विसर पडला आहे. त्यामुळे महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही राज्य शासनाचा जाहीर निषेध करतो, असे माजी नगरसेविका संगीता हारगे यांनी सांगितले आहे. यावेळी सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, शारदा माळी, स्वाती शिरूर, प्रियंका विचारे, वैशाली धुमाळ, संगीता जाधव असे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
स्कर्ट हे त्यांच्या उंचीचे किंवा त्यांची माप न घेता एकसारख्या मापाचे घेतल्यामुळं बहुतांश ह्या सातवी सहावीच्या विद्यार्थ्यांची उंची असल्याकारणाने या स्कर्टची उंची ही त्यांच्या गुडघ्यापर्यंत, कधी कधी गुडघ्याच्या खालीपर्यंत इतक्या कमी उंचीचे कपडे देऊन ह्या मुलींना असह्य भावना व्यक्त, त्यांच्या मनात असह्य भावना तयार झालेल्या आहेत. ज्यावेळेस ह्या मुली शाळेत वावरत असतात त्यावेळेस त्यांना त्या आखूड कपडे उंचीमुळे त्यांना एक प्रकारे लाजिरवाणी गोष्ट वाटत आहे किंवा त्यांना ते असह्य वाटत असे. या राज्य सरकारने लाडक्या बहिणींची योजना राबवत असताना मात्र त्या लाडक्या बहिणींच्याच लाडक्या भाच्या भाचींना मात्र आखूड कपडे देऊन त्यांची एक प्रकारे थट्टा माजवलेले आहेत. आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना जी सलवार कुर्ती दिलेली आहेत त्याच्यावर ओढणी यांनी दिलेली नाही आहे. त्याचबरोबर आज ज्या नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत, महापालिका असू दे, जिल्हा परिषद शाळेत असू दे, तर त्या विद्यार्थ्यांचे गणवेशही आजपर्यंत त्यांना मिळवून देत हे सरकार अयशस्वी ठरलेले आहेत. यांची पटसंख्या गृहीत न धरता एखादी योजना किंवा एखादी भूमिका त्यांनी स्पष्ट केल्यानंतर त्यातल्या कोणत्याही तांत्रिक गोष्टी विचारात न घेता फक्त त्या जनतेसमोर कशा तरी पूर्ण कराव्या ह्या हेतूने एक प्रकारे जनतेची ते फसवणूक करत आहेत आणि यांच्या या एक राज्य आणि एक गणवेश या योजनेच्या विरोधात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व जिल्हा सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही निवेदन देऊन त्यांचं निषेध व्यक्त करत आहोत.